शेतकरी बंधूंनो राम राम. सोयाबीन निघाल्यापासून जवळजवळ आता एक महिना होत आलेला, एक महिन्याचा काळ लोटून गेलेला आहे. ज्या वेळेस आपली सोयाबीन काढली होती का त्यावेळेस पूर्णपणे हे जे शेत आहे का अक्षरशः काळं जर होतं, एक गवताची काडी देखील नव्हती. पण काय झालं नंतर पुन्हा पाऊस जे झाला का तर त्या पावसाने आता हळूहळू आपल्या शेतामध्ये गवत व्हायला सुरुवात झालेली. मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो, तुम्ही बघू शकतात. एवढं अजून बी म्हणावं असं काही एवढं गवत नाही, पण तरी पण कुठं मोठं बऱ्यापैकी गवत दिसायला लागले. आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो. आता ह्या रानामध्ये आपल्याला ऊसाची लागवड करायची, पण अजून बी म्हणावं असा वापसा नाही. आणि जर आपण गडबड केली तर पुढं पुढं पुन्हा आपली आपलीच फजिती होणार आहे. मग आपण काय ठरवलं आहे बघा, उद्याच्या येणाऱ्या तेवीस चोवीस तारखेला हवामानशास्त्रज्ञ अजून बी पाऊस सांगायलेत. जर अजून पाऊस पडला तर हे जे कुठं मोठं तुम्हाला जे गवत दिसतंय का हे गवतात पुन्हा अजून डबल वाढ होईल आणि रान पडक पडायला आपली पुन्हा पडक पड्यातच जमा होऊन जाईल. तर त्यामुळं काय केलं आहे बघा, आपण तुम्हाला मी दाखवतो. हळूहळू आपलं काम बघत काम बघत गवत उपटायला सुरुवात केलेली. आता ह्या रानामध्ये एवढ्या रानामध्ये गवत आता एका सोयीने उपटायचं कसं ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे अशी गवताची ढिगं टाकलेली, लाईन टाकलेली. आता इकडून इकडं उपटायला लागलं की इकडं लाईन टाकायची, मग जेणेकरून गवत बी सुटणार नाही आणि रान बी आपलं निर्मळ होणार. मात्र गवत कोणचं उपटायचं, जे एका मुळीवरलं जे उपट गवत आहे का ते गवत उपटायचं. जे जमिनीलगत गवत आहे का त्या गवताला काय हरकत नाही, ते काय एवढं गवत बी नाही आणि रोटरमध्ये भोगा होणार आहे. आता हे गवत आहे, हे कुंदीर गवत आहे, आता पसरलेलं आहे. आता काही उपटून घ्यायचं आणि उपटून घेतल्यामुळं ह्याच्यामध्ये काय होणार, जास्त प्रमाणामध्ये ऊन पडणार आणि एक वापसा होण्यास बी मदत होणार. आणि जरी पाऊस पडला तरी लवकर आपलं शेत वापसा कंडिशनवर यायला मदत होणार आहे. धन्यवाद. राम राम.